आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्ष सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय. याच अनुषंगाने भारतीय जनता पक्षाची मातृसंस्था असणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नागपुरातील रेशीमबाग कार्यालयामध्ये तब्बल 6 तास एका बैठकीचं आयोजन जे आहे ते करण्यात आल्याची माहिती समोर येते. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis हे या बैठकीला उपस्थित होते अशी माहिती जी आहे ती माहिती आता समोर आल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच जर आपण बघितलं तर आगामी निवडणुकांच्या दृष्टिकोनातून ही बैठक महत्त्वाची मानली जाते, कारण काही खासदार बदलण्याबाबतची चर्चा जी आहे ती चर्चा या बैठकीत झाली असल्याची माहिती जी आहे ती समोर आल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच भाजपाने महाराष्ट्रासाठी ठेवलेलं मिशन 45 असेल किंवा विधानसभेच्या निवडणुकांसाठी महायुती म्हणून करत असलेली व्यूहरचना असेल तर या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून ही बैठक जी आहे भाजपाची आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या दरम्यान झालेली या सगळ्या बैठकीला जे आहे ते विशेष महत्त्व जे आहे ते या निमित्तानं प्राप्त झाल्याचं पाहायला मिळतंय. पियुष येरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.